ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. तर दत्त जयंतीच्या भजनाचा व्हिडिओ संध्याकाळी म्हणजे सहा सात वाजेपर्यंत तरी अपलोड होईल हे नक्की आहे. उद्या दत्त जयंती आहे, तर सगळ्यांनी उद्या पौर्णिमा पण आहे, सगळ्यांनी उद्यापासून दत्त जयंतीचं जे मी परवा व्हिडिओ अपलोड केलेला आहे परवा दिवशी, जे पौर्णिमेला वगैरे हा उपाय करा म्हणून, तर तो त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देते. तर पौर्णिमेचा जो नियम आहे दत्त जयंतीच्या भजनाचा, तर तो उद्यापासून खरंच चालू करा. तुमच्या इच्छेनुसार आईंना बोला की मी इतके महिने पौर्णिमेला दत्त जयंतीची भजनं करेन किंवा दत्त जयंतीच्या भजनाचा नेम करेन, तर माझी ही ही इच्छा पूर्ण करा, इतक्या महिन्यांचा मी नेम करेन, किंवा इतके म दोन महिने, एक महिना, तीन महिने, पाच महिने, सहा महिने, वर्ष, काही जे असेल तर तुम्ही भजनाचा नेम करण्याचं पौर्णिमेला द दर पौर्णिमेला दत्त जयंतीच्या भजनाचा नेम करा. महिने तुम्ही सांगा आईंना तू आणि इच्छा बोला, बघा इच्छा पूर्ण होतील. हा मला पूर्ण खात्री आहे इच्छा पूर्ण होतील. तर उद्यापासून नेमाला सुरुवात करा. संध्याकाळपर्यंत दत्त जयंतीच्या भजनाचे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर सगळ्यांनी चेक करा आणि उद्या दत्त जयंतीचं भजन करा. जर घरी जर वेळ मिळत सॉरी मंदिरात जर जायला वेळ मिळत नसेल तर घरी करा, नाहीतर मंदिरात गेला तर खूप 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 चांगला आहे. तर दत्त जयंतीच्या ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये द्यायला लागले. तर परवा ज्यांनी व्हिडिओ बघितलेला नाही आहे, पौर्णिमेला ही सेवा करा असा जो व्हिडिओ आहे परवा दिवशी मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये द्यायला लागलेले आहे. तर तो व्हिडिओ ज बघा आणि त्या पद्धतीनं उद्या दत्तजयंतीच्या जी सेवा सांगितलेली आहे त्या सेवेला तुम्ही सुरुवात करा. सगळ्यांच्या सगळ्यात चांगल्या इच्छा आई पूर्ण करोत ही आईंच्या चरणी प्रार्थना. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त.